सोलापूर शहरासह जिल्हा परिसरामध्ये घरोघरी लक्ष्मी गौराईचं थाटात आगमन झालं. घराला फुलाचे सुंदर तोरण, दारात सप्तरंगी रांगोळी, मांडवाला फुलांची सजावट अशा थाटात ज्येष्ठा गौरीचं घरोघरी आगमन झालं आहे. सुवासिनींनी गौराईचं आवाहन केलं. योगायोग असा की पावसाचे यावेळी आगमन झाले. सुंदर अशा लक्ष्मीच्या पावलांनी गौराई माहेरपणी आली आहे.
सोन्याच्या पावलांनी. लक्ष्मी आली. धन दौलत ऐश्वर्य, धनाला आयुष्य. लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांना. तेवढंच नाही हा भाग.
घरोघरी आरासासह मांडव सजले आहेत. कुणी रेडीमेड मंडपवाला तर कुणी साड्यांच्या मांडवाला, कुणी छोट्याशा चौकटीत तर कुणी भव्य आरासासह आपल्या गौराईला विराजमान केले आहे. बाळगोपाळासह तामण वाजवत, घंटा वाजवत गौराईच्या स्वागतासाठी सर्वजण उत्सुक होते. घरोघरी उत्साही वातावरणात गौराईचं स्वागत करण्यात आलं. अनेकांनी आपल्या घरात थीमप्रमाणे सजावट केली असून कोणी हिरवळीचा, कोणी धान्याच्या राशीचा तर कोणी फळांची अशी सजावट करण्यात मग्न होते. मंगळवारी अनुराधा नक्षत्रावर सुवासिनींनी ज्येष्ठा कनिष्क गौराईचे रात्री आठ वाजून चार मिनिटाच्या आत आवाहन केले. भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला.
हो उरातला हुंकार हा आज झाला उकार रे. अपराध घे पोटामध्ये ये कराया उद्धार रे. पाठीराखा भक्तांचा तू दाता रिद्धी सिद्धीचा. पाप बंधू आई सखा तू ते करा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.